नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. सतत सासूच्या जवळ जायचा मुलगा म्हणून आईला राग यायचा, पण त्यानंतर नेमकं असं काय घडलं की त्याने सगळ्यांनाच धक्का बसला, हे सगळं आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. आपला मुलगा किंवा आपला नवरा आपल्यापेक्षा दुसऱ्या कोणाची तरी काळजी घेत आहे हे कित्येक महिलांना सहन होत नाही. मुंब्र्यातील अशीच एक महिला जिचा मुलगा तिची सून आणि तिची आई म्हणजेच आपल्या सासूच्या अधिक जवळ जात होता, याचा तिला खूप राग यायचा. याच रागातून तिनं धक्कादायक पाऊल उचललं. तिनं असं काही केलं की कुणी विचारही केला नसेल. मुंब्रा परिसरात राहणारी 65 वर्षांची रशिदा अकबर अली वसानी यांना आपला मुलगा आपल्यापेक्षा पत्नी आणि सासूशी जवळीक साधत असल्याने राग येत होता. सून आणि तिची आई दोघं मिळून आपल्या मुलावर जादूटोणा करत आहे असं तिला वाटायचं. द्वेष, मत्सर आणि संशयाच्या भरात रशिदाने असं काही केलं जे धक्कादायक आहे. 6 ऑगस्ट 2016 रोजी रशिदाने तिची 24 वर्षीय सून सलमा वसानी आणि तिची आई शमीम शेख वय 54 यांच्या जेवणात अंमली पदार्थ मिसळले आणि नंतर त्यांची गळा चिरून आणि कान कापून निर्घृण हत्या केली. फिर्यादीनुसार रशिदा वसानीने स्वतः नंतर मुंब्रा पोलीस ठाण्यात जाऊन दोन्ही हत्येंची माहिती दिली. 2016मध्ये घडलेली घटना ऐकून न्यायाधीशही संतापले. या खटल्याची सुनावणी करताना अतिरिक्त सत्र न्यायाधीश AN Sirsikar यांनी रशिदाला भारतीय दंड संहितेच्या विविध कलमांखाली खून आणि इतर गुन्ह्यांसाठी दोषी ठरवलं आणि तिला दुहेरी जन्मठेपेची शिक्षा ठोठावली आणि शिक्षा एकाच वेळी चालतील. न्यायाधीश म्हणाले, रशिदा वासानीने आपल्या सुनेची हत्या केली तेव्हा मृताची मुलगी केवळ 40 दिवसांची होती, तर तिचा मुलगा 2 वर्षांचा होता. तिनं दोन लहान मुलांच्या आईची हत्या केली. आरोपी कोणत्याही प्रकारच्या दयेला पात्र नाही. अतिरिक्त सरकारी वकील रश्मी क्षीरसागर यांनी सांगितलं की या खटल्यात 14 साक्षीदारांची उलट तपासणी झाली. मुंब्रा पोलीस स्टेशनचे कोर्ट कॉन्स्टेबल विद्यासागर कोळी यांनी हे प्रकरण सोडवण्यासाठी केलेल्या प्रयत्नांचंही कोर्टाने कौतुक केलं आहे. अंगावर काटे आणणारी ही घटना ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशीच नवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.